बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. हे संपूर्ण प्रकरण राज्यभरात तर गाजलंच, पण हिवाळी अधिवेशनातही त्याचे पडसाद उमटले. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही देशमुख कुटुंबियांना भेट देत न्याय मिळवून देण्याचं वचन दिलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे वाल्मिक कराड यांचं नाव वारंवार समोर येत असून ते मुख्य आरोपी आहेत. वाल्मिक कराडवरून विरोधक सातत्यानं सरकारला धारेवर धरत असून धनंजय मुंडे यांच्या विरोधातही भूमिका घेताना दिसत आहे. हे प्रकरण तापलेलं असतानाच आता सामाजिक कार्यकर्त्या Anjali damania यांनीही या प्रकरणावरून आक्रमक भूमिका घेतली आहे आणि आता त्यांनी वाल्मिकी कराड यांच्यावर परळीत 23 गुन्हे दाखल असल्याची आणि आपल्याकडे त्यांच्या सर्व गुन्ह्यांची माहिती असल्याचं त्यांनी सांगितलंय. जाणून घेणार आहोत वाल्मिक कराड यांच्या गुन्ह्यांची उकल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येला तब्बल 15 दिवसांचा कालावधी संपून मुख्य आरोपी अजूनही मोकाट आहेत. बीड पोलीस आणि सीआयडीला सुद्धा फरार आरोपी सापडत नसल्याचं चित्र सध्या दिसतंय. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमध्ये आक्रोश सुरू असतानाच राज्यातही संतापाची लाट आहे. खंडणी, मारामारी आणि दहशत माजवण्याचे आरोप होत असलेल्या आणि देशमुख यांच्या निर्घृण हत्येमध्येही सर्वाधिक आरोप होत असलेल्या वाल्मिक कराडचं काय झालं याबाबतही कोणतीच माहिती सध्या समोर येत नाहीये. वाल्मिक कराड हे मंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. पवनचक्कीच्या 2 कोटींच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड आरोपी असून यामधील एक आरोपी विष्णू चाटेला अटक करण्यात आली असली तरी वाल्मिक कराडपर्यंत पोलीस अद्यापही पोहोचलेले नाहीत. सुदर्शन घुले हा खंडणीमधील सुद्धा आरोपी आहे. संतोष देशमुख प्रकरणात सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे प्रमुख आरोपी आहेत. मात्र अजूनही फरार आरोपींचा थांग पत्ता बीड पोलीस आणि सीआयडीला लागलेला नाही. बीडचा बिहार झाल्याचा आरोप असतानाच पोलिसांनी आरोपींच्या शिताफीने मुसक्या आवळल्यात अशी मागणी जनतेतून होत असतानाच आरोपीच हाती लागत नसल्यानं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. हे संपूर्ण प्रकरण राज्यभरात तर चांगलंच गाजलं, पण हिवाळी अधिवेशनातही त्याचे पडसाद उमटले. वाल्मिक कराडवरून विरोधक सातत्यानं सरकारला धारेवर धरत असून धनंजय मुंडे यांच्या विरोधातही भूमिका घेताना दिसतायत. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या Anjali damania यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडमधील संबंधांचा सातबारा समोर आणलाय. त्यांनी ट्विट करत धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची एकत्र जमीन असल्याचं म्हटलंय. दमानिया यांनी 3 दिवसांपूर्वीच ट्विट केलं होतं. ट्विटमध्ये म्हटलं आहे की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची एकत्र जमीन, हे घ्या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील आर्थिक सख्य किती आहे याचे धडधडीत पुरावे. कंपनी एकत्र, जमीन एकत्र. जगमित्र शुगर्सचे 6 7-12 मी डिजिटली डाउनलोड केले. 3554 गुंठे जमीन म्हणजेच 88 एकर 34 गुंठे सोबतच वाल्मिक कराड यांच्यावर फक्त परळीत 23 गुन्हे दाखल आहेत. त्याचे सेक्शन्स पाहिले तर तुम्ही एक एक सेक्शन त्यांच्यावर 4-5 वेळा लागले आहे. म्हणजे इतका माहीर गुन्हेगार आहे आणि आजपर्यंत ते फरार आहेत की त्यांना फरार केलं गेलंय. या सगळ्यात महत्वाचा आणि मूळ प्रश्न आहे असं Anjali damania या म्हणाल्या. त्यांच्या विरोधात कुठल्याही परिस्थितीत जनतेनं लढा दिलाच पाहिजे असंही त्यांनी नमूद केलं. आता माझ्याकडे जी लिस्ट आहे ती मी तुम्हाला देते, त्याच्यातली गुन्ह्याची गंभीरता तुम्ही पहा. त्यांच्याकडे रिव्हॉल्वर लायसन्स नसताना आर्म्स ऍक्ट खाली सिरियस गुन्हे दाखल आहेत, तरीही तो माणूस अगदी आरामात फिरतो आणि त्याला काहीच शिक्षा होत नाहीये. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे अशी खंत दमानिया यांनी व्यक्त केली. त्यांनी आज बीडमध्ये जी दहशत निर्माण केली आहे ती काय काय करतात हे बीडच्या कुठल्याही सामान्य माणसाला विचारलं ना तरी तो सांगेल. खंडणी वगैरे त्यातले फारच चिल्लर गोष्टी आहेत, त्याच्यापेक्षा अतिशय गंभीर गुन्हे ते सरस करतात असा आरोप दमानिया यांनी लावला. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना संपूर्ण यादी दाखवणार आहे. असे लोक त्यांना ठेवणारे धनंजय मुंडे यांच्यासारख्या लोकांना तुम्ही मंत्रिपद का दिलं, कोणत्या बेसिसवर त्यांना मंत्रिपद दिलं असा सवाल विचारणार आहे. मुख्यमंत्र्यांना मी याचा जाब विचारणार असून कराड यांना शोधा आणि अटक करा अशी मागणी करणार असल्याचं दमानिया यांनी ठासून सांगितलं. आपण जर टोटल सेक्शन किती वेळा लागलेत बघितलं तर या लिस्ट प्रमाणे 45 वेळा त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे लागलेत. या गुन्ह्यांमध्ये काय आहे तर कोणाला दाबून ठेवलं, कोणाला जीवे मारण्याची धमकी दिली, कोणाला मारण्याचा प्रयत्न केला, इलिगल लॅमिनेशन ठेवलं म्हणजे गनचं लायसन्स गन ठेवली, असे जे सगळे गंभीर सेक्शन आहेत. इतके गंभीर गुन्हे असताना आपण या माणसाला मोकाट का सोडलं हा प्रश्न आज आपण याचं उत्तर जनतेला, बीडच्या लोकांना दिलं पाहिजे, कारण ते त्यांना भोगावं लागतंय. राजकारण तुम्ही करताय पण भोगावं लागतंय ते बीडच्या जनतेला, असं म्हणत दमानिया यांनी ठोस कारवाईची आणि अटकेची मागणी केली. Anjali damania यांनी बीडच्या संतोष देशमुख हत्याकांडावरून पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडे यांचे विश्वासू वाल्मिक कराड यांच्यावर निशाणा साधला. बीडमध्ये तब्बल 1222 शस्त्र परवाना धारक आहेत. विशेषतः वाल्मिक कराड यांच्या गँगमधील 2 व्यक्तींकडे कोणताही परवाना नाही, त्यामुळे या दोघांना तात्काळ अटक करून कराड गँगला दणका द्या अशी मागणी त्यांनी केली होती. हवेत गोळीबार करून व्हिडिओ काढणाऱ्या धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती त्यांनीच दिली आहे. त्यांनी या संदर्भात मागणी देखील केली होती. बीडमधील पिस्तूल धारकांच्या संख्येवरून Anjali damania यांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे. बीडमध्ये पिस्तुलांचं थैमान मांडलंय. 1222 शस्त्र परवाना धारक, इतक्या प्रचंड प्रमाणात शस्त्र परवाने का आहेत? परभणीत 32 आहेत तर अमरावतीमध्ये 243 शस्त्र परवाने आहेत. मग बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर का व कोणाच्या वरद हस्ताने? 1222 अधिकृत शस्त्र परवाने, मग अनधिकृत किती असतील असा सवाल दमानिया यांनी व्यक्त केला.
आता या Anjali damania नक्की आहेत तरी कोण? तर Anjali damania या सामाजिक कार्यकर्त्या आहेत. त्यांनी TV9 मराठीशी संवाद साधताना त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी स्पष्ट केली होती. RTI कार्यकर्ती आणि भ्रष्टाचार विरोधात लढणारी कार्यकर्ती एवढंच माझ्याबद्दल लोकांना माहिती आहे. पैसे खाण्यासाठी किंवा कुणाच्या सांगण्यावरून मी काम करते असं लोकांना वाटतं. संजय शिरसाट, छगन भुजबळांसारखे लोक यावरून माझ्यावर सतत टीका करतात. माझे मिस्टर JM financial कंपनीचे MD आणि CEO आहेत. त्यांच्या फायनान्समध्ये 5 डिग्री आहेत. CAच्या परीक्षेत ते भारतातील रँक होल्डर आहेत. मी मेडिकल टेक्नॉलॉजी केलंय. माझं सांताक्रूजमध्ये डायग्नोस्टिक सेंटर होतं, ते 25 वर्ष मी चालवलंय. वर्षाला 5 भुजबळ भरत नसतील एवढा टॅक्स मी आणि अनिश भरतो. त्या सामाजिक कार्यकर्त्या कशा झाल्या अशा विचारता. माझं हे बॅकग्राऊंड ज्यांना माहित नाही ते लोक तोंडाला येईल ते बोलतात. हे ऐकून दुःख होतं. आम्ही का लढतो? कारण मी अख्खं जग फिरले. माझं 3 पासपोर्ट आहेत. 56 देश मी फिरून आली आहे. अगदी नॉर्थ पोलच्या स्कॅन्डिनेव्हियन कंट्री पासून ते ऑस्ट्रेलिया पासून फिरून आलोय. काही देश तर आम्ही 3 ते 4 वेळा पाहिलेत. इतकं फिरून जेव्हा आपण आपल्या देशात येतो तेव्हा आपला देश कधी बदलणार असं मला आणि माझ्या नवऱ्याला वाटायचं. म्हणून जेव्हा अण्णा हजारे यांची चळवळ सुरू झाली तेव्हा मी त्या चळवळीत गेले. त्यानंतर आम आदमी पार्टी तयार झाली, तेव्हा त्याची मी महाराष्ट्राची अध्यक्षा होते. आम्ही पक्षांचे संस्थापक सदस्य आहोत. आपची निर्मिती का झाली तर कुठेतरी राजकारण बदललं पाहिजे ही त्यामागची भावना होती. सर्व चांगल्या घरातील चांगली लोक त्यात आली असं त्या म्हणाल्या. एकनाथ खडसे, छगन भुजबळ यांच्यासारख्या मातब्बर नेत्यांना कात्रीत अडकवणाऱ्या Anjali damania यांनी Walmik Karad यांच्या गुन्ह्यांची यादी मुख्यमंत्र्यांकडे दिल्यास त्यांना लवकरात लवकर शिक्षा मिळेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.